समर्पक आहे म्हणून 2 मिनिटांमध्ये सांगून जातो. माझ्या कीर्तनामध्ये चोपदार नाचायला लागला. रामकृष्ण हरी चालू झालं, गुंडा महाराजांना चोपदार नाचायला लागला. असा पकवाजा असल्यावर बसलेल्याला नाचा वाटतंय, पण आता वा नाचाही नाही. हा, मन गावडा माणूस आहे आपण, मानसशास्त्र अभ्यास केलेला माणूस आहे. सगळ्याला वाटतंय. हा, त्या दिवशी असंच कीर्तनात वातावरण झालं, दोन चार देव खवळलं होतं. फक्त आमच्याकडे लिंब नव्हती म्हणून वाचलो. ध्यानात ठेवा. बरं. आणि ते झोपदार नाचायला लागलं, महाराजाला कीर्तनच करून दिला नाना. मग ते म्हणला, याला गप कसं बसवायचं? समोर बसलेलं बिन होतं, ते म्हणला ह्याला गप करा, एकच औषध आहे म्हणला, ह्याच्या सहभागी होतील, ह्याच्या पुढे आणलं काही गप होतंय म्हणजे. हे असं नाचायला लागलं आणि तिला आणून पुढे बसवलं, तरी गडी नाचायचा बंद व्हायना. जाऊ द्या म्हणजे कीर्तन संपवलं, महाराजांना घरी गेलं. आणि हे घरी गेले गेले बायको म्हणजे, का हो तुम्हाला आजचं कीर्तन लईच आवडलं होतं का? हे म्हणलं तसलं काय कीर्तन असतं काय? म्हणलं पकवाजा, हे म्हणलं पकवाजाला थोडी तरी दया माया का, ती कातड्याला एवढं वाजवतोय, बायकोला काय करीत असतात? आणि काय करी कुणीच ऐक आवडलं नाही. मग म्हणली नाचूच का होता? म्हणलं तुला कसं कळलं? ती म्हणली मी तुमच्या पायाजवळ होती तरी तुम्हाला कळलं. ते म्हणला तू कळलं असती तर मी नाचलो नसतो. म्हणजे एवढं बेभान कशाला झालं? हे बघ म्हणला, संसार महाराज आवडला नाही, पकवाजी आवडला नाही, कुणी आवडलं नाही म्हणला, पण रामकृष्ण हरी चालू झालं धोत्रा जुरळ शिरलं म्हणला. आणि मग म्हणला जय विठ्ठल होईपर्यंत चान्स मिळाला नाही, जय विठ्ठल झालं, पडद्याच्या मागं गेलो, झुरळ काढलं, मग शांत. असंच नाही सांगितलं.